नमस्कार मंडळी, आज आपण एका ज्वलंत प्रश्नाला हात घालणार आहोत. त्यामुळे फायरप्रूफ ग्लव्ज वगैरे ऑलरेडी हातावर घालून टाका. तुम्ही, मी, आपण सगळीजणं शहरात, निमशहरी भागामध्ये राहणारी नोकरदार माणसं किंवा व्यावसायिक, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आता नवरा बायको दोघंही जणं काम करतायत, आयदर फुल टाईम किंवा पार्ट टाईम, पण कामासाठी बाहेर जात आहेत. आणि मग अशा वेळी अगदी लहान मुलांचं काय करायचं, म्हणजे ज्यांची शाळाही अजून सुरू झालेली नाही आहे किंवा शाळा सुरू झाली आहे पण ती ती 2 तासवाली शाळा आहे, तर अशा वेळी दिवसभर पोरांचं काय करायचं, त्यांना कुठे ठेवायचं, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि बहुतेक घरांमध्ये सध्या एकतर आजी आजोबा असतात जे मुलांना सांभाळतात, ते आयदर घरातच राहतात म्हणजे सगळं एकत्र कुटुंब असतं, किंवा जवळपास कुठेतरी असतात जिथे मुलांना सोडलं जातं, किंवा काही लोक हे घरामध्येच कुणीतरी एक गावाकडून व्यक्ती आणून ठेवतात जी मुलांना सांभाळते. आणि असं समजलं जातं की मुलं आजी आजोबांबरोबर राहणं किंवा त्या सांभाळणाऱ्या व्यक्तीबरोबर राहणं किंवा आई आणि ती सांभाळणारी व्यक्ती किंवा आई आणि आजी आजोबा किंवा आई आजी आजोबा आणि सांभाळणारी व्यक्ती या सर्व कॉम्बिनेशनबरोबर पण मुलं घरात राहावीत, कारण मुलं घरात सुरक्षित असतात. विशेषतः वर्तमानपत्रांमधल्या ज्या आपण आजकाल बातम्या वाचतो त्या बघता आईवडिलांना असं वाटतं की मुलं जर घरात राहिली, आपल्या डोळ्यासमोर राहिली तर सर्वात सुरक्षित राहतात. सुरक्षिततेचा जो मुद्दा आहे तोही खरं थोडा कॉम्प्लिकेटेड आहे, कारण मुलांना सांभाळायला ठेवणाऱ्या व्यक्ती या बरेचदा मुलांच्या हट्टांना बळी पडतात आणि मुलांना TV लावून देणे किंवा मुलांना वाटेल त्या प्रकारे खेळू देणे किंवा खाऊ देणे किंवा फोन वापरू देणे या सर्व गोष्टी अगदी छोटी मुलंसुद्धा दमदाटी करून वेळप्रसंगी गळे काढून हे केअरटेकरकडून करून घेतात. आणि साहजिकच तुमच्या मुलांना सांभाळण्यासाठी ठेवलेली व्यक्ती त्यांना किती जोरदार शिस्त लावू शकेल किंवा किती हिमतीने शिस्त लावू शकेल याला लिमिटेशन्स असतात. हेच लिमिटेशन्स बहुतेक सर्व आजी आजोबांना सुद्धा असतात. माझ्या दृष्टीने हा प्रॉब्लेम त्याच्या इतका मर्यादित नाही आहे. त्याचा अजून एक वेगळा महत्त्वाचा आणि खूप मोठा अँगल आहे ज्याचे दूरगामी परिणाम आहेत. त्या अँगलबद्दलसुद्धा आपल्याला बोलायला पाहिजे की घरामध्ये आई बाबा, आजी आजोबा, एखादी सांभाळणारी व्यक्ती म्हणजे निदान 3 ते 5 ॲडल्ट्स आणि एक लहान मूल, हे जे कॉम्बिनेशन आहे हे फार व्यस्त प्रमाण आहे. 5-5 ॲडल्ट्सनी मिळून सांभाळलं जाणारं एक मूल हे थोडं प्रॉब्लेमॅटिक आहे.
दुसरी गोष्ट अशी की मुलांना स्वतःची भाषा समृद्धी होण्यासाठी, त्यांच्यामध्ये इतरांमध्ये कसं वावरायचं ह्याची काही सामाजिक कौशल्य म्हणजे सोशल स्किल्स डेव्हलप होण्यासाठी आणि मुलं स्वावलंबी होण्यासाठी मुलांनी या चौकटीच्या बाहेर पडायची गरज आहे. कारण एवढ्या उंचीच्या माणसाकडून डायरेक्टली शिकण्यासाठी अगदी एवढूशा मुलाला फार काही नसतं. मुलं हे आपापल्या वयोगटातल्या 1-2 वर्ष पुढे मागे असलेल्या वयोगटातल्या मुलांकडून खूप जास्त शिकतात. त्यांच्याकडून बघून खेळायला शिकतात, छोट्या छोट्या गोष्टी करायला शिकतात, कपडे काढाय घालायला शिकतात, स्वतःच्या हाताने खायला शिकतात, पाणी घ्यायला शिकतात, ताटवाटी घ्यायला शिकतात, खेळणी बाहेर काढायला शिकतात, आवरून ठेवायला शिकतात. आणि हे सगळं मुलं नेहमी एका ग्रुपमध्ये खूप छान शिकतात. आपण सामाजिक प्राणी आहोत. आपल्याबरोबरच्या लोकांकडे बघून त्यांना इमिटेट करूनच आपली वाढ होते. त्यामुळे एक मूल आणि 4 किंवा 5 ॲडल्ट्स हे खरं मुलाच्या वाढीसाठी हेल्दी कॉम्बिनेशन नाही आहे. त्यामुळे न लाजता, मनावर कुठल्याही प्रकारचं बर्डन न घेता किंवा इमोशनली ब्लॅकमेल न होता तुम्ही ॲडल्ट्स घरी अवेलेबल असाल तरीसुद्धा छोट्या मुलांना अगदी 2-2.5 वर्षापासून डे केअरला म्हणजे नर्सरी शाळेमध्ये आणि त्यानंतर डे केअरमध्ये पाठवायला जरूर सुरुवात करा. ही सगळी मुलं कमालीची एनर्जेटिक असतात. त्यामुळे ते चांगले 4 तास 5 तास डे केअरमध्ये राहून भरपूर खेळू शकतात, भरपूर शिकू शकतात. दुसरी एक काळजी आईवडिलांना अशी असते की आमचं मूल एनिवे 2 तास दुपारी झोपतं, मग त्याला काय फक्त तिथे झोपवायला पाठवायचं का? तर त्याचं साधी गंमत अशी आहे की जेव्हा इतकी मुलं एकत्र असतात तेव्हा ती 2-2 3-3 तास झोपत नाहीत. ती फार तर फार अर्धा तास झोपतात, पाऊण तास झोपतात आणि मग उठून परत खेळायला लागतात किंवा पुढची ॲक्टिव्हिटी करायला लागतात. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मुलं रात्री लवकर झोपतात, कारण त्यांचं खेळून झालेलं असतं, झोप कमी झालेली असते. संध्याकाळी तुम्ही त्यांना परत काहीतरी बाहेरची ॲक्टिव्हिटी करायला घेऊनच जाणार असता, त्यामुळे ती मुलं छान रात्री लवकर झोपतात. त्यामुळे मुलांची सामाजिक वाढ होण्यासाठी, त्यांची भाषिक वाढ होण्यासाठी, त्यांची शारीरिक स्किल्समध्ये वाढ होण्यासाठी, त्यांची ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग ज्याला आपण म्हणतो त्या स्किल्समध्ये वाढ होण्यासाठी आणि अतिरेकी लाड, कोड, कौतुक आणि त्यानिमित्ताने लागणाऱ्या वाईट सवयी टाळण्यासाठी मुलांनी 3 ते 4 तास डे केअरमध्ये त्यांच्या नर्सरीच्या शाळेनंतर जाणं गरजेचं आहे. सुदैवाने बहुतेक सर्व नर्सरी शाळांमध्येच आता ही सोय असते, त्यामुळे मुलाला फार मोठा प्रवास करावा लागत नाही किंवा जवळपास कुठेतरी सोय असते जिथे तुम्ही मुलाला ठेवू शकता. पण मध्ये घरी आणून त्याला नाही व्यवस्थित जेवला पाहिजे म्हणून हट्ट करून जेवू घालून परत सोडणं हे मात्र मुलांसाठी फार त्रासदायक असतं. तिथे मुलं जरा रडून थैमान घालतात.
त्यामुळे शाळेतून थेट डे केअरमध्ये जाणे आणि 5-5:30ला परत येणे म्हणजे आईवडिलांनी कामावून येताना किंवा जर आईवडिलांना उशीर होणार असेल तर दुसऱ्या कोणीतरी आजी आजोबांसारख्या व्यक्तींनी त्यांना घरी घेऊन यायला आणि संध्याकाळची तयारी करायला काही हरकत नाही. पण मुलांना बाहेर पाठवा, मुलांना मोठ्या ग्रुपमध्ये इतर मुलांबरोबर वाढू द्या. 4, 6, 8 तासाचं एक्सपोजर, सोशलायझेशन आणि ग्रोथ ही मुलांसाठी खूप महत्त्वाची आहे. तर आपल्या मुलांना या सामाजिक आणि शाब्दिक वाढीची संधी देऊया, त्यासाठी त्यांना घराबाहेर राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.